महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
पास होणार हे फिक्स होतं, मला माहिती होतं मी पास होणार आहे. पण जोपर्यंत फायनल लिस्टमध्ये जे नाव पडतं ना आपलं, प्रशांत आनंदा इंजर, फायनल लिस्टमध्ये ज्यावेळी आपण येतो ती भावनाच वेगळी असते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे म्हणजे फायनल लिस्टमध्ये नाव बघितलं ना, ते चार वर्षांचा प्रवास सगळा एकदम झपकन डोळ्यासमोर आला की कुठून सुरुवात केली आणि कुठे येऊन शेवट केला.
आठवला.
आज म्हणजे समाधान आहे.
आम्हाला आनंद वाटतो त्याचा. आम्ही कष्टाने शिकवलंय त्याला आता.
हम्म. मी
म्हणलं तू पुढं काय करायचं ते कर तुझं तू, आम्ही नुसतं सपोर्ट करत राहू.
हा.
आणि आनंद वाटतो.
हा.
आम्ही कष्ट माप भरपूर केले, आम्ही कष्ट मग आनंद झालाय भरपूर.
हा. हा.
तर त्यांना आम्हाला घरात सुद्धा कळलं नव्हतं, त्या पो त्याच्या भावानं ते कळलं नव्हतं इकडं.
हा. हा. कळलं नव्हतं. तुमचा पुतण्या आता फौजदार झाला, काय वाटतंय?
आनंद आहे, चांगलं झालं.
महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
दोन हजार तेवीस साली महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची सामायिक परीक्षा झाली. त्याचा निकाल नुकताच प्रसिद्ध झाला असून यात कोल्हापूरच्या प्रशांत इंजर या शेतकऱ्याच्या मुलानं बाजी मारली आहे. अत्यंत सामान्य अशा शेतकरी कुटुंबातून आलेल्या प्रशांत यांच्या यशानं गगनबावडा तालुक्यातील खोकुर्लीपैकी पडवळवाडी या पाचशे लोकवस्ती असलेल्या गावाला मोठाच आनंद झाला आहे, कारण पंचक्रोशीतला पहिला पोलीस अधिकारी त्यांच्या गावानं दिला आहे. कुंभी नदीचं पाणी पिऊन निसर्गाच्या कुशीत वसलेल्या पडवळवाडीत आम्ही जातोय प्रशांत इंजर या तरुणाची यशोगाथा समजून घ्यायला. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. दोन हजार तेवीस साली महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा झाल्या, ज्या कॉमन एक्झाम्स अलीकडे होतात, म्हणजे P S I, S T I आणि एस ओ अशा ज्या कॉमन एक्झाम्स झाल्या होत्या त्या एक्झाम्सचा रिझल्ट काहीच दिवसांपूर्वी लागला आणि या रिझल्ट्समध्ये कोल्हापूरनं बाजी मारली. या निकालांमध्ये एक नाव ठळकपणे समोर आलं, एका शेतकऱ्याच्या मुलानं ती बाजी मारली अशी चर्चा सगळीकडे झाली आणि ते खरंच आहे. ती गोष्ट होती प्रशांत इंजर यांची. प्रशांत इंजर यांना मी भेटायला आलोय. पी एस आय म्हणून त्यांची निवड झालेली आहे. प्रशांत इंजर यांची नेमकी प्रेरणा काय होती, आई वडिलांचा पाठिंबा त्यांच्या या प्रवासात कसा होता, हे स्वप्न साकारताना त्यांना कोणत्या आव्हानांचा सामना करावा लागला आणि इथंपर्यंत ते कसे पोहोचले हे जाणून घेण्यासाठी सध्या मी गगनबावडा तालुक्यातील खोकुर्लेपैकी पडवळवाडी या गावामध्ये आलेलो आहे. पाचशे लोकवस्तीचं एक छोटंसं टुमदार गाव आहे डोंगराच्या कुशीमधलं. मी आता प्रशांत इंजर यांच्या घरी जाणार आहे आणि त्यांचा प्रवास जाणून घेणार आहे की या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना कोणत्या आव्हानांचा सामना करावा लागला. चला तर मग प्रशांत इंजर यांच्याशी आणि त्यांच्या कुटुंबियांशी गप्पा मारूया.
प्रशांतजी नमस्कार, आपलं अभिनंदन.
Thank you sir.
आपण फौजदार झालात. म्हणजे जुन्या पिढीतली लोक फौजदार म्हणायची, पण आता पी एस आय म्हटलं जातं.
Thank you. होय होय. होय.
मला कुटुंबाशी तुमच्या ओळख करून द्या.
अं, हे वडील आहेत.
नमस्कार.
अं, हे मोठे चुलत्यांचे मुलगा आहेत.
नमस्कार.
ते मधले चुलत्यांचे मुलगे आहेत. आमची जॉईंट फॅमिली आहे, अजूनही एकत्र राहतोय आम्ही.
अच्छा. अच्छा.
ते दुसरं आहेत, ते जॉबला आहेत बाहेर हॉटेलला, ते आलेले नाहीत.
ओके. पडवळवाडीमध्ये आलेलो आहे मी. खोकुर्लीपैकी पडवळवाडी या गावामध्ये आहे. प्रशांत इंजर फौजदार साहेब माझ्याबरोबर आहेत. फौजदार साहेब, आपलं मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत महाराष्ट्र दिनमानवरती.
Thank you sir, thank you.
काय वाटतंय, एक यश मिळवलेलं आहे तुम्ही. एक खाकी वर्दीचं स्वप्न प्रत्येक तरुणाला, प्रत्येक युवकाला असतं आणि त्या स्वप्नासाठी जीव की प्राण करत असतात, अहोरात्र अभ्यास करत असतात, खपत असतात रात्रंदिवस. तुम्हाला यश मिळालंय, काय वाटते?
असं वाटतं की आता एक जे चार पाच वर्ष जी मेहनत घेतल्या त्याचं कुठेतरी चीज झालं आहे आणि घरच्यांच्या आणि जे म्हणजे मित्रांचा किंवा भावांचा जो विश्वास होता त्याला कुठेतरी आज मी सार्थक ठरवलं आहे. आणि इथून पुढं पण म्हणजे अजूनही थांबणार नाही मी एवढ्यावरच. राज्यसेवा करून पण एक चांगली पोस्ट काढून इथून पुढं म्हणजे आपल्या जे ग्रामीण भागातले लोक आहेत किंवा आता हे आमच्या पंचक्रोशीतले, जसं तुम्ही म्हणलात मगाशी की अ, पहिलाच फौजदार आहे, की इथून पुढं पण आम्ही आमच्या मार्फत जे आता अगोदर पण जे कोणी झाले आहेत की आपल्या भागातली लोकं आम्ही घडव घडवण्याचा प्रयत्न करू आमच्यातर्फे.
ओके, नक्कीच तुम्ही म्हणजे प्रेरणा दुसऱ्याला दिली पाहिजे अशा मताचे आहात.
हो.
मला सांगा, तुम्ही चार ते पाच वर्ष तुम्ही अभ्यास करताय. अभ्यास तुम्ही कुठे कोल्हापूरला करत होतात? कुठला क्लास होता तुमचा?
अ, मी क्लास नाही केला, विदाऊट क्लासच पोस्ट काढली आहे मी, Self study करून.
हम्म. Okay, self study.
अ, पण त्यासाठी मला राहुल बाळकृष्ण गावकर जे आता रत्नागिरीमध्ये जिल्हा कोषागार अधिकारी म्हणून अ, काम बघतायत, त्यांचं मार्गदर्शन लाभलं पहिल्यापासूनच.
Okay ओके.
त्यांनी मित्र आहेत ते माझे, त्यांनीच मला म्हणजे एम पी एस सी क्षेत्रामध्ये आणलं आणि त्यांनीच पास होईपर्यंत मला सोबत पण दिली.
ते तुमचे मित्र? ओके ओके.
मेंटली पण आणि इकॉनॉमिकली पण त्यांनी खूप मदत केली मला.
अच्छा, एका मित्रानं तुम्हाला थोडक्यात साथ दिली आतापर्यंत.
होय होय, म्हणजे त्यानंच मला एम पी एस सी कर म्हणून, मी फक्त करायचं म्हणून एम पी एस सी आलो होतो. म्हणजे असं एम पी एस सीच मला करायची आहे असा माझा काही मोटिव्ह नव्हता.
हम्म.
पण एम पी एस सी करून बघायची बाबा जमतंय काय आपल्याला, कारण मला पहिल्यापासून म्हणजे आता जे आमच्या इथं घरी पण असं कोणी एवढं एज्युकेटेड नाही आहे, त्यामुळं जे अ, सरकारी ऑफिसमध्ये जे काम असेल की दाखला काढणे असेल किंवा कास्ट व्हॅलिडिटी असेल, त्यासाठी मी स्वतःच धावपळ करायचो त्यावेळी.
हम्म. हम्म. ओके ओके. म्हणजे सामान्य कुटुंबातून आहात.
होय होय, त्यामुळं मला माहीत होतं की तिथं गेलं ना की आपल्या स्टुडंटला किती वेळ लागतो, तास तासभर म्हणजे दिवस दिवसभर मी बसून बाहेर असायचो.
ओके.
मग त्यावेळी कुठेतरी वाटायचं की आपण पण या क्षेत्रामध्ये आलो तर विद्यार्थ्यांना किंवा हां य- जे वयस्कर लोक आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत त्यांचा वेळ जातोय, तर त्यांना आपण प्रेफरन्स आधी दिला पाहिजे असं वाटायचं.
आपणही अधिकारी व्हावं.
त्यावेळी वाटत होतं की कुठेतरी आपण या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे होतं, पण असं फिक्स नव्हतं की ह्यात यायचं आहे.
ओके.
पण त्यानं ती मला ठिणगी पेटवली आणि मग मी इकडं आलो.
पण तुम्ही ग्रॅज्युएशन कशातनं केलं?
बी कॉममधून केलं आहे मी. मराठी कॉमर्स होतो.
म्हणजे कॉमर्स होतं तुमचं?
होय.
वाणिज्य शाखेतनं तुम्ही थेट आता पोलीस दलामध्ये दाखल झालेला.
होय होय, माझ्या अकरा बारावी सायन्समधून आहे.
ओके ओके.
डिग्री माझी सायन्समधून केली.
अकरावी बारावी तुम्ही सायन्स केली, ग्रॅज्युएशन तुम्ही कॉमर्समधनं केलं.
होय होय, माझं एक वर्ष गॅप आहे मध्ये.
ओके
दहावीपर्यंत मी टॉपर होतो.
ओके
अकरा बारावीला एकदम गाव सोडून, तालुका सोडून कधी बाहेर नाही.
ओके
त्यामुळे ते सायन्स आपण हुशार असले की असं सायन्सच घेतोय.
ओके.
मग ते सायन्सला घेतल्यानंतर ते मला जमलं नाही, क्लास टेन लावू शकत नव्हतो.
<laughs> अच्छा. Right right right.
त्यामुळे जर थोडंसं डिप्रेशनमध्ये होतो मी.
हम्म, हम्म.
त्यानंतर त्या ह्याच्यातच माझं एक वर्ष वाया गेलं.
हम्म. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला न्यूनगंड होता की मी सायन्सचा अभ्यास करू शकेन किंवा नाही, असं झालं?
तर ॲडमिशन नाही, तसं नाही, कॉन्फिडन्स होता मला अ, अकरा बारावीला.
हां. ओके.
पण नंतर ते करायला आल्यानंतर समजायचं नाही. सरांना विचार केलं तर आता आपलं जसं शाळेत लक्ष असते तसं कॉलेजला प्रॉपर एखाद्या विद्यार्थी लक्ष नसतं, फोकस नसतोय आणि क्लास लावू शकत नव्हतो, त्यामुळे काय समजायचं नाही.
बरोबर. हम्म.
मग त्या अकरा बारावीत मला खूप न्यूनगंड आला.
हम्म.
त्या न्यूनगंडमध्येच माझं एक वर्ष गेलं पुढचं, गॅपच पडला.
हम्म, हम्म, हम्म.
तिथं मला ॲडमिशन कुठल्या स्ट्रीमला घ्यायचं किंवा काही समजत नव्हतं.
हम्म. हम्म, हम्म.
मग त्यानंतर एक दीड वर्ष, एक वर्ष गेल्यानंतर मग मी बी कॉमला टाकलं गगनबावड्यामध्ये. त्यानंतर मित्रासंग कॉन्टॅक्ट चालूच होता राहुलसोबत. मग तो म्हणला, आता तसं मला असं वाटायचं की काहीतरी मोठं करायचं आहे, पण काय करायचं हे समजत नव्हतं मला. मी दिशा भेटत नव्हती काय करायचं आहे ते.
ते तोपर्यंत ते सेटल झाले होते अधिकारी म्हणून राहुल?
नाही नाही, त्याचा अभ्यास झाला होता एक दोन तीन वर्ष अगोदर. मग तो क्लास तीन करून पुण्यालाच होता तो ऑलरेडी.
अच्छा. ओके.
मग त्याच्यासोबत बोलणं व्हायचं, जनरली व्हायचं, कारण स्पर्धा परीक्षेवरती असं काही डिस्कशन व्हायचं नाही.
हम्म.
मग मी फक्त एवढं म्हणायचो की मला काहीतरी करायचं आहे, पण मोठं करायचं आहे, काय करू ते समजत नव्हतं. मग तो एकदा म्हणला की हां, दिशा सापडत नव्हती मला.
म्हणजे थोडक्यात दिशा सापडत नव्हती. हम्म.
मग तो म्हणला की एम पी एस सी करून बघ, जमलं तर ठीक, नाही तर दे सोडून.
हम्म.
ह्या हिशोबानेच मी आलो होतो. मग अभ्यास करताना वाटलं की आपल्याला जमतंय, जमायला लागलंय. मग पहिल्या अटेम्प्ट माझा बावीसचा फेल गेला, त्याला मी इंटरव्ह्यूला जाऊन आलो, फायनलिस्टमधून बाहेर पडलो आणि तेवीसला मी पी एस आय झालो.
ओके. बावीसला तुम्ही पहिल्यांदा एक्झाम दिली होती, म्हणजे पहिली एक्झाम बावीसला दिली आणि दुसऱ्या अटेम्प्टमध्ये तुम्ही पास झाला.
हो. हो. होय होय.
मला तुम्हाला विचारायचं आहे की तुमच्या डोक्यामध्ये हे होतं क्लिअर की मला पी एस आयच व्हायचं आहे, का तुम्ही एक्झाम देत गेलात आणि मग तुमचं मोटिव्ह क्लिअर होत गेलं, असं झालं?
तसं आधी सुरुवातीला प पी एस आय म्हणजे पोलीस दलातच जायचं होतं, म्हणजे राज्यसेवाच करत होतो मी.
हम्म.
मग त्यात आता कंबाईनमध्ये पी एस आय आहे आपल्याला प्रेफरन्सला, तर म्हणलं पी एस आय तर भेटलीच पाहिजे त्यात, मग ह्या हिशोबानेच करत होतो.
हो हो हो. हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही तयारी करताना राज्यसेवेची करत होता.
होय होय.
अच्छा, मग कंबाईन दिलीत आणि त्यात तुम्ही सहजच, कारण राज्यसेवेची मी बऱ्याचदा असं विद्यार्थ्यांशी बऱ्याच एम पी एस सीच्या बोलत असताना एक असं बघितलंय की राज्यसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना कंबाईन करणं फार सोपं जातं, त्या एक्झाम्स देणं फार सोपं जातं.
पी एस I हां. हां. थोडंसं त्या मानाने सोपं जातं, पण इथं पण कसं असतंय तर दोन्हींचा अभ्यास हे असतोय, राज्यसेवेपेक्षा थोडासा हे असतोय.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे तो राज्यसेवेचा अभ्यास करणारा मुलगा कंबाईन काढू शकतोय, पण ते टायमिंग मॅनेजमेंट जमलं पाहिजे.
हम्म.
कारण आता बरेच राज्यसेवेचे मित्र आहेत माझी, इंटरव्ह्यू त्यांनी देऊन आलेले, त्यांना प्री पण निघत नाही, कारण त्या एका तासामध्ये शंभर क्वेश्चन कंप्लीट करायचे असतात.
हम्म. बरोबर बरोबर. वेळेची मर्यादा असते.
वेळेची मर्यादा असते, त्यात कोणते प्रश्न सोडायचे, कोणते टॅकल करायचे, हे ते त्या टायमिंगमध्ये समजलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर राज्यसेवा करणारा पण गंडतो इथं कंबाईनला.
बरोबर बरोबर. प्रश्नांचं स्वरूप जरी सारखं असलं जवळपास तरी वेळेच्या मर्यादेमुळे त्यांना ते
हां. हां, वेळेची मर्यादा इथं कंबाईनला टाईम मॅनेजमेंट महत्त्वाचे आहे, कारण त्या एका तासात तुम्हाला अ, सात आपले जी एसचे विषय आणि त्यात मॅथमॅटिक्स पण असतोय, वीस प्रश्न असतात.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. हो.
मग ते जी एसचे कोणते टॅकल करायचे, कोणते सोडायचे, त्या एका तासामध्ये समजलं पाहिजे आणि ते मॅथ्स पण कव्हर झालं पाहिजे तेवढ्या वेळेत.
हम्म. हम्म.
नाहीतर अ, बरीच जणं म्हणजे राज्यसेवेवाली पण माझे मित्र आहेत, बरीच जणं कंबाईनला फसतात ते त्या ट्रॅकमध्ये, असं होतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. मला सांगा, तुम्ही राज्यसेवेची एक्झाम कधी दिली होती पहिल्यांदा?
राज्यसेवेची पण मी बावीसच दिली होती.
बावीसलाच दिली होती.
बावीसला हो.
आणि कंबाईनची सुद्धा पहिली तुम्ही बावीसलाच दिली आणि त्यानंतर तेवीसला सिलेक्शन झालं.
बा बावीसलाच हो हो. तेवीसला कंबाईनमध्ये झालं.
मला सांगा, मी थोड्याशा नाजूक प्रश्नाकडे येईन. अं, हे गाव पडवळवाडी छोटं गाव आहे. या छोट्या गावातून असे प्रकारची उर्मी घेऊन पुढे येणं हे खरं तर कौतुकास्पद आहे आणि इतरांसाठी मार्गदर्शक असं आहे. छोट्या गावातून जेव्हा आपण एखाद्या मोठ्या अं, स्पर्धेसाठी बाहेर पडतो, मोठं ध्येय गाठण्यासाठी बाहेर पडतो, तेव्हा गावातून आलेला तरुण त्याला इतरांच्या सोबत स्पर्धेमध्ये पळायचं आहे, रेसमध्ये भाग घ्यायचा आहे, तेव्हा काय मर्यादा आल्या?
तिथं मर्यादा म्हणजे आपल्याला न्यूनगंड वाढू शकतोय. आता आमच्या लायब्ररीचीच कपॅसिटी अडीचशे मुलांची आहे आणि आमच्या लायब्ररीत अ, नाही पुण्याचे.
हं. लायब्ररी कोल्हापूरमध्येच, पुणे,
पुण्यालाच अभ्यासला गेलो मी त्या राहुलसोबतच.
म्हणजे अभ्यास सगळा पुण्यालाच केला.
पुण्यातच केला हो. मग तिथंच अ, मला वाटतंय प्रत्येक मुलग्याकडे आयफोन आहे.
हं.
त्यांचा अ, लिव्हिंग स्टँडर्ड एकदम हाय आहे.
ओके.
तिथं थोडा न्यूनगंड येतो आपल्याला, की आपण बॅकफूटवर जाऊ शकतो, मेंटली जाऊ शकतो. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही मेंटली स्ट्राँग असणं खूप महत्त्वाचं आहे.
येस.
कारण इथं म्हणजे अभ्यास पुस्तकी अभ्यासापेक्षा तुम्ही मेंटली किती स्ट्राँग आहे त्याच्यावर म्हणजे ठरते की तुम्ही पास होणार आहे की बाहेर पडणार आहे स्पर्धेतून.
मानसिकदृष्ट्या तुम्ही सक्षम असला पाहिजे,
हां, मानसिकदृष्ट्या तुम्ही सक्षम असला पाहिजे. अभ्यास एका वेळेनंतर होतो तुम्ही बसल्यानंतर, पण जर मेंटलीच तुम्ही हरला असाल तर तुम्ही पास होऊ शकत नाही या स्पर्धा परीक्षेमध्ये, टिकू शकत नाही.
कारण स्पर्धा मोठी आहे.
स्पर्धा मोठी आहे. आता आमच्या वेळीच अ, चार लाख सहासष्ट हजार समथिंग फॉर्म होते.
हं.
त्यातले पी एस आयला दोनशे अठरा जण फायनलिस्टमध्ये आले.
हं.
म्हणजे एवढी तीव्र स्पर्धा आहे. त्यात टिकायचं असेल तर अभ्यासासोबत तुमची मेंटल मेंटल हेल्थ इथं खूप मॅटर करते.
बरोबर.
तुम्ही मेंटली जर स्वतःला कमी समजत असाल तर तुम्ही पास होऊ शकत नाही.
मॅटर करतो. हं.
आणि त्यामुळे मी स्पर्धा परीक्षेमध्ये उतरतानाच म्हणजे मेंटली स्ट्रॉंग उतरलो होतो की मी पास होणार आहे आणि लवकर होणार आहे, ह्या हिशोबानेच मी स्पर्धा परीक्षेमध्ये उतरलो होतो आणि पास झालो आहे लवकर.
अच्छा. मला सांगा, तुम्ही अभ्यास करताना काय आव्हानं जाणवली?
अभ्यास करताना आता क्लास नसल्यामुळं ज्या इकॉनॉमिक्सच्या कन्सेप्ट असतील किंवा जॉग्राफिकल आपला एरिया समजून घ्यायचा असेल किंवा अ, आपलं राज्यशास्त्र आहे आपल्याला, ते पॉलिटीच्या कन कन्सेप्ट असतील, म्हणजे संसद व्य- व्यवस्था कशी चालते किंवा काय चालतंय, ही प्रोसेस समजायला जरा वेळ लागला मला.
हं. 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 ओके. हं, हं.
ते मला समजायचं नाही. मग अ, सुरुवातीला ज्यावेळी मी नऊ जून दोन हजार एकवीसला पुण्याला गेलो, त्याच्या अगोदर एक सहा महिने मी कोल्हापुरात अभ्यास करत होतो.
हं. बरोबर.
त्यावेळी अ, राहुलला मी फोन करून विचारायचो की बाबा हे असं अडतंय, मी क म्हणजे कसं समजून घ्यायचं, ते काय आहे.
हं.
मग तोही मला कधी टाळाटाळ करायची नाही. आता मी ज्यावेळी करायला लागतो आणि ज्यावेळी न्यू कमर्स मला येऊन विचारतो त्यावेळी मला त्याचं पेशन्स समजतात की तो किती पेशंटली मला ऐकून घेत होता. कारण ह्या लहान लहान गोष्टी असतात ना, मग क्लास नसल्यामुळे त्या समजायच्या नाहीत. आणि तो मला व्यवस्थित ऐकून घेऊन मी त्याला दिवसातनं मला वाटतं दहा बारा वेळा फोन करायचो, हे कसं आहे, हे काय आहे.
हं. कारण मी हा प्रश्न का विचारला, कारण आर्ट्समधल्या बाकीच्या ज्या काही विषय आहेत, पॉलिटिकल सायन्स असेल किंवा इकॉनॉमिक्स असतील, या आर्ट्सशी संबंधित शाखेतले विषय आहेत आणि तुम्ही सुरुवात केली सायन्सपासून, नंतर आला तुम्ही कॉमर्सला, तेव्हा तुम्हाला हे या एक्झाम्समध्ये हे विषय घेऊन जाणं जरा जड झालं असेल.
मग तो मला सांग हो. होय होय. मग त्या कन्सेप्टलाच अवघड व्हायचं. एकदा कन्सेप्ट क्लिअर झाला ना की तो पाठांतराचा जो विषय आहे तो आपल्याला जमतो, पण जो पण कन्सेप्ट क्लिअर होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला प्रश्न टॅकल होत नाहीत, कारण तिथं लॉजिकवर प्रश्न असतात.
हं. हं. अच्छा.
मग त्यासाठी राहुलला मी लय त्रास दिलाय. म्हणजे दिवसातून त्याला दहा दहा बारा बारा वेळ फोन असायचा माझा क- ते समजून घेण्यासाठी.
ओके.
पण त्यानं पण टाळाटाळ केली नाही. मग ते समजत गेलं. भरपूर वेळ, म्हणजे सुरुवातीला मी भरपूर वेळ अभ्यास केलाय.
हं.
सकाळी इथं कोल्हापुरात असताना सहाला लायब्ररी उघडायचो मी, मा-, माझं मीच उघडायचो आणि बारा एकला माझं मीच बंद करून जायचो, कारण तिथं किल्ल्या तिथंच ठेवून जायची ती.
ओके. अच्छा.
अशा हिशोबाने अभ्यास केलाय मी, खूप अभ्यास केलाय चार वर्ष.
मला सांगा, आपण जेव्हा एखाद्या लढाईमध्ये पळत असतो, स्वतःशी लढत असतो, इतरांशी लढत असतो, स्पर्धा करत असतो, तेव्हा आपल्याला एक प्रेरणा फार गरजेची असते, एक इन्स्पिरेशन. मग ती कोणी पर्सन असेल किंवा एखादी गोष्ट असेल किंवा एखादा थॉट असेल, फिलॉसॉफी असेल, काही असेल, पण ती आपल्याला असणं फार गरजेची असते बऱ्याच गोष्टींमध्ये आपल्याला इन्स्पिरेशन देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी ज्याला आपण म्हणतो. ती व्यक्ती किंवा ती गोष्ट किंवा ती फिलॉसॉफी तुमच्या आयुष्यामध्ये कोण होती?
पहिल्यांदा तर कुटुंब होतं. मला माझी परिस्थिती बदलायची होती. मला म्हणजे लवकर समजलं होतं की आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. मला सुरुवातीला क्रिकेटर व्हायचं होतं सातवीपर्यंत.
ओके.
अ, मग नंतर लक्षात आलं की हे आपलं क्षेत्र नाही, इथं आपण काही करू शकत नाही. म्हणजे मेहनतीला कमी आहे असं नाही, पण ते फॅसिलिटीज आपल्याकडे नाही आहेत आणि आपण त्यातनं आपली परिस्थिती बदलू शकत नाही.
हम्म. नाही आहे.
मग शिक्षण आपल्याकडे एकमेव पर्याय आहे, तिथूनच आपण काहीतरी करू शकतोय.
हम्म.
मग तिथंच मी अभ्यास चालू केला आणि आमच्या म्हणजे इकडं कोण शिकलेलं नाही म्हणजे ह्या फॅमिलीमध्ये आमच्या, पण माझ्या मामाची मुलं दोघं पण इंजिनियर होती. मग त्यांनी मला कायम मोठी स्वप्न दाखवलीत आणि ती स्वप्न पूर्ण करायला पण मदत केली. मग त्या त्यांच्या सपोर्टनं मी मेंटली पण स्ट्रॉंग झालो आणि इकॉनॉमिकली पण त्यांनी मला खूप मदत केली, अ, शेवटपर्यंत, आणि त्यांनी स्वप्न पण मोठी दाखवली.
हम्म.
त्यामुळे मला परिस्थिती बदलण्याचा तो मार्ग जो मला मी बघितला होता शिक्षण, त्यात त्यांनी मला तिथूनच पुढे घेत गेली ती आणि तिथूनच मी बाहेर पडलो. मग आता
मला सांगा, जेव्हा रिझल्ट डिक्लेअर झाला आणि तुम्हाला तो कळला, काय होता त्यावेळचा तो प्रसंग? चार वर्षांनंतर प्रचंड अभ्यास करून तुम्हाला एक यश हातात मिळालेलं आहे, आता तुम्हाला काही दिवसांनी वर्दी मिळणार आहे, ही भावना काय होती?
त्यावेळी मी रूममध्ये होतो आणि माझ्या मोबाईल हातातून पडला होता.
हम्म.
मग एक दोन मिनिटं मला काही सुधरत नव्हतं, असं म्हणजे हँग झालो होतो मी पूर्ण, मोबाईल जसा हँग होतो तसा.
अच्छा. ओके. ओके.
कारण हे अनएक्सपेक्टेड होतं, कारण मला इंटरव्ह्यूला म्हणजे पास होणार फिक्स होतं, मला माहिती होतं मी पास होणार आहे. पण जोपर्यंत फायनल लिस्टमध्ये जे नाव पडतं ना आपलं, प्रशांत आनंदा इंजर, फायनल लिस्टमध्ये ज्यावेळी आपण येतो ती भावनाच वेगळी असते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे तिथं वाटलं की
लिस्टमध्ये नाव स्वतः बघितलं तुम्ही?
नाही, ते मित्रानं बघितलेलं आधी, नंतर म्हणत तू एकदा चेक कर.
<laughs> ओके.
मग ते मी चेक केलं, टाईप करताना हात असं माझे कापरत होते.
ओके.
पण ते फायनल लिस्टमध्ये नाव बघितलं ना, ते चार वर्षांचा प्रवास सगळा एकदम झपकन डोळ्यासमोर आला की कुठून सुरुवात केली आणि कुठे येऊन शेवट केला.
आठवला.
आज म्हणजे समाधान आहे की आपण ट्रॅक भले एक दीड वर्ष माझे गॅप गेला, पण आपण ट्रॅकमधून चुकून पण लवकर ह्याच्यातून बाहेर पडलो आणि ते समाधान वाटलं मला की बाबा एवढी जे मेहनत केली आणि बऱ्याच जणांना चुकीचं ठरवलं मी की बाबा हे आता वाया गेलं.
हम्म. हम्म.
दीड वर्षामध्ये त्या म्हणत होते की हा आता गेला, म्हणजे हुशार असून पण हा हा त्यांनी एक दीड वर्ष गॅप पडल्यानंतर म्हणजे असं लोकांची भावना झाली की हुशार असून पण काय आता ह्यानं फुकट केलं असं.
एम पी एस सीच्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्याबद्दल असं बोलणारे लोक असतात.
पण ते असं वाटलं की आता काहीतरी वर्थ केलं आपण आपल्या मेहनतीनं.
काका नमस्कार. तुमच्या मुलाने एवढं मोठं यश मिळवलंय, पंचक्रोशीतले पहिले फौजदार आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला आनंद वाटतो त्याच्याबद्दल. आम्ही कष्टाने शिकवले त्याला. आता आमच्या क कारभाराने घरच्या
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही नुसती शेतातलीच कामं करतो.
अच्छा.
आवता बिताकडं असं शेताटायचं सगळे आणि त्याला लागेल ते पुरवायचं.
हो. हम्म. जेव्हा त्यांनी तुम्हाला सांगितलं की मी आता तयारी करणार आहे एम पी एस सीची, मी आता फौजदार किंवा इतर परीक्षा देणार आहे, तेव्हा तुम्ही त्यांना सपोर्ट केलात का विरोध केला होता?
हां. नाही, सपोर्ट केला.
सपोर्ट केला. मी
म्हणलं तू पुढं काय करायचं ते कर तुझं तू.
हां.
आम्ही नुसतं सपोर्ट करत राहिलो.
मी प्रशांत इंजर यांच्या आईकडे जाणार आहे, त्यांना मी विचारणार आहे की त्यांना नेमकं काय वाटतंय त्यांच्या मुलाच्या यशाबद्दल. काय वाटतं का की तुम्हाला?
आणि आनंद वाटतोय.
हा.
आम्ही कष्ट माप भरपूर केले, आम्ही कष्ट, आम्हाला आनंद झालाय भरपूर.
हा. मुलगा फौजदार आला तुमचा.
आम्हाला आनंद वाटला.
हा. तुमच्या घरात याआधी कोण पोलीस दलात होतं का?
नाही नाही,
नाही. प्रशांत पहिलेच आहेत.
पहिलेच पहिल्यांदाच.
आता मला तुम्ही सांगा, तुमच्याकडे त्यांनी मला सांगितलं की माझ्या आईचं वडिलांचं स्वप्न मी पूर्ण केलं, त्यांना चांगले दिवस मला दाखवायचे होते, म्हणून मी इकडं या क्षेत्राकडे आलो. काय वाटतंय तुम्हाला त्याच्याबद्दल?
चांगला आनंद वाटतो.
मग फटाके लावल्या का तुम्ही?
आज आठ
लावले
<laughs>
लावल्या फटाक्या.
आज मंगळवार चारला आज मंगळवार चारलाच कळालं.
हा. अच्छा.
पोराने फटाकडे लावले आमच्या इथं, तो आम्हाला माहीत नाही.
हा.
त्यांना आम्हाला घरात सुद्धा कळलं नव्हतं.
हा.
त्या पो त्याच्या भावाने ते कळलं नव्हतं इकडं.
हा. कळलं नव्हतं. मला तुम्ही सांगा, बऱ्याचदा एम पी एस सी करत असताना वेळ लागतो या परीक्षेला, यश लवकर मिळत नाही, कारण खूप मुलं परीक्षा देत असतात, असंख्य त्याच्यामध्ये स्पर्धक असतात, वेळ व्हायचा. तुम्हाला कधी वाटायचं की बाबा नको करूस परत ये, असं तुम्ही म्हणायचात कधी?
नाही नाही नाही, कधीच नाही त्याला म्हणलं.
हम्म. हम्म.
अजून तुला काय करायचं असेल ते कर. आम्ही याच्याबद्दल शब्द मागे घेतला नाही कुणीच घरातल्याने.
जिद्दीनं नेटानं तुला करायचं ते कर.
हो, तुला काय पुढं करायचं ते करा म्हणून सांगितलं. सगळ्या भावाने बी ते सांगितलं, पण मागं सरायचं नाही म्हणून त्याने जिद्द मारली.
हम्म. नमस्कार आजोबा.
नमस्कार.
प्रशांत कोण तुमचे?
पुतण्या आहे आमचा.
तुमचे पुतणे. तुमचा पुतण्या आता फौजदार झाला, काय वाटते?
आनंद आहे, चांगलं झालं.
तुमच्या डोळ्यात अश्रू आले. बोला बोला बोला. पुतण्यावर प्रचंड प्रेम दिसते आणि पुतण्याच्या यशाबद्दलच आपण बघू शकतो, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत. ही खूप मोठी गोष्ट असते.
आम्हाला त्यांनी काय कळूच दिलं नाही. पूर्ण करायला पूर्ण केलेला म्हणजे कळूच दिलं. चारला समज रिझल्ट लागलेला चारला कळवला,
चार वाजता तुम्हाला कळलं.
ते मग आम्हाला माहितीच नाही. रस्त्यावर मी होतो तेव्हा. मग सगळ्या आजूबाजूच्या पोरांनी त्याच्या मित्रांनी सगळी जोडणा केली.
कसं वाटलं हो? पुतण्या तुमचा फौजदार झाला?
आनंद भरून आलं. पण
भरून आलं.
शांताला मान उंचवली, चांगलं केलं.
तुम्हाला माहित होतं तुमचा पुतण्या कसला अभ्यास करतोय?
माहिती होतं का? त्यानं सांगितलं होतं मला, हे मी पूर्ण केल्याशिवाय मागं हटणार.
आणि आज त्यांनी तो शब्द पाळला.
आणि मिळेल तशी आम्ही त्याची सेवा करत राहिलो. आम्हाही नसलं तरी पण तिची आशा पूर्ण केली.
पण आज तुमच्या शेतकरी कुटुंबाचे पांग फेडले तुमच्या पुतण्याने,
फे- फेडलं की आता मास ह्याच्या पुढं काय तो काय करील त्याला आम्ही उभा आहे. किती बी ते शिकू दे, तिथनं पुढं आज पूर्ण झालं.
तुमचं स्वप्न पूर्ण झालं.
आता ह्याच्या पलीकडे आम्हाला काय पाहिजे?
असं यश डोळ्यामध्ये पाण्याच्या रूपाने दिसणे खूप मोठी गोष्ट असते. हे होते माझ्याबरोबर प्रशांत इंजर यांचे चुलते. आपण नेहमी बघत असतो की गावागावांमध्ये आपण एकमेकांच्या भावकीमध्ये वाद किंवा बाकीच्या गोष्टी असतात हे बघतो, पण इथं प्रचंड प्रेम आहे, प्रचंड जिव्हाळा आहे. माझा पुतण्या मोठा झाला पाहिजे, अजून मोठा झाला पाहिजे असं ते म्हणतायत. आणि माझ्या पुतण्यापेक्षा सुद्धा बाकीच्यांनी सुद्धा मोठं झालं पाहिजे, त्याच्याकडनं प्रेरणा घेतली पाहिजे. हा असतो आशावाद, हा असतो मानवतावाद, हा असतो एखाद्याबद्दलच्या स्वप्नांची दाखवलेली खात्री आणि दाखवलेला विश्वास. मला वाटते ही गोष्ट अनेकांना प्रेरणा देणारीच आहे, परंतु त्याचबरोबर मानवी मूल्य ही जगण्यामध्ये, एखाद्याच्या यशामध्ये किती महत्वाची असतात हे दाखवणारी सुद्धा ही गोष्ट आहे. ही गोष्ट मी इथंच थांबवतोय. तुम्ही पाहत राहा महाराष्ट्र दिनमान.